लोणारी भवन आणि सो विष्णुपंत दादरे यांच्या स्मारकासाठी पाच कोटी रुपयाची तरतूद करावी, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची अजितदादांकडे मागणी. सांगोला तालुक्यातील प्रमुख समाज असलेल्या लोणारी समाजाचे समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक आणि लोणारी समाजातील समाज बांधवांसाठी सांगोला शहरात भव्य असे लोणारी भवन उभारण्यासाठी राज्य सरकारने पाच कोटी रुपयाची तरतूद करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. सांगोला तालुक्यातील अत्यंत प्रामाणिक आणि कष्टकरी समाज म्हणून लोणारी समाज अनेक वर्ष समाज व्यवस्थेत गुण्या गोविंदाने नांदत आहे. या समाजातील समाज बांधवांनी नेहमीच आजपर्यंत इतरांना मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. या समाजाने आजवर कधी स्वतःसाठी काही मागितलेले नाही. प्रथमच या समाजाने सांगोला शहरात समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक आणि लोणारी समाजातील घटकांसाठी लोणारी भवन उभा करावे, तसेच समाजातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यासिका असावी अशी मागणी आहे. आपल्या मागणीसाठी लोणारी समाजातील काही तरुण नुकतेच सांगोला शहरात आमरण उपोषणास बसले होते. लोणारी समाजाच्या मागणीची तीव्रता लक्षात घेऊन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी लोणारी समाजाला न्याय मिळावा म्हणून पुढाकार घेतला आहे. केवळ सांगोला तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण माणदेशात संख्येने प्रचंड असणारा लोणारी समाज बांधवाच्या अस्मितेची प्रतीक असलेला लोणारी समाज राज्य सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, तसेच समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक व्हावे, तसेच सांगोला शहरात भव्य लोणारी समाज भवन आणि समाजातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका बांधावी या प्रमुख मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून लोणारी समाज एकवटला आहे. लोणारी समाजाच्या मागणीची राज्य सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी आणि सांगोला शहरात लोणारी समाज बांधवांची अस्मिता अभिमानाने उभा राहावी यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सो विष्णुपंत दादरे यांचे स्मारक तसेच लोणारी भवनसाठी पाच कोटी रुपयाची तरतूद करावी असे या पत्राद्वारे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी नमूद केले आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत लोणारी समाजाच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार असल्याचे दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सांगितले आहे. आजवरच्या राजकीय इतिहासात नेहमीच उपेक्षित राहिलेल्या लोणारी समाजाने प्रथमच स्वतःसाठी काहीतरी मागितले आहे. ज्या समाजाने आजपर्यंत इतरांना देण्याची भूमिका घेतली त्या समाजाला त्यांचा न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी समाज बांधवांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी लोणारी समाजाच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. लवकरच सांगोला शहरात सो विष्णुपंत दादरे यांचे भव्य स्मारक आणि लोणारी भवन उभे राहील यासाठी मी प्रयत्नशील आहे, असे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील म्हणाले.